वामन दादांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, फुलेंची चळवळ, क्रांतीवीर ज्योतिबा फुलेंची चळवळ, राजर्षी शाहू महाराजांची चळवळ वामनदादा कर्डकांनी मरुमाईच्या वटेवर बसून सांगली, मरुमाईच्या. ते वामन होता. वामन गात गात आला आणि वामन गात गात गेला. वामन लिहित लिहित आला आणि वामन गात गातच गेला. परंतु जाताना मात्र वामन दादाने या दलित कलावंताला मात्र एक सल्ला दिला की तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पेरणी करा रे, भटकू नका. म्हणून मी म्हणलो होतो, जिधर तेरे भाई का घोडा उधर मेरे भाई का घोडा. जसं आपण घोडं पळवायलो का, काही काही माय मावल्या म्हणतात पाय, माझ्या ग बंधवाचा घोडा आणि दिल्लीला मारी येडा. शेजारणीला हे बरं दिसत नाही, त्या भावाचं घोडं लईच पळायला का, शेजारणीकडे बघून हे म्हणजे, अगं जिधर तेरे भाई का घोडा उधर मेरे भाई का घोडा. हे असं आमचं काम झालं. मेरे भाई का घोडा उधर तेरे भाई का घोडा. वामन दादाचे गाणं लिहिलं माय. इथं नंबर लावायसाठी तळमळ चालू आहे सर. वाघ सर, कलाकार म्हणतं आमच्या दादाकडे म्हणताय, दादा माझं एक गाणं घ्या ना, दादा एक घ्या ना. तुमच्या माहितीसाठी वामन दादानं सुद्धा एक डाव मला चान्स द्या रे म्हणून मागितला होता, पण कुठं मागला सांगा बरं, कोण हात सांगेल कुठं मागला? नाही सांगता येणार. ते वामन फार अवघड आहे. त्याच्यानंतर प्रतापसिंग बोधडे सांगणं आणि त्याच्यानंतर इजानंद सांगायचं आहे. आणि या तीन लोकांचं बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी आणि संघम, बुद्धाला, धम्माला, संघाला आणि हे तिन्ही रत्नाला हे आयोजन केलं येवले दादानी. किती संकल्पना मोठी असेल या माणसाची. त्याला म्हणतात निस्वार्थीपणा. इजानंदाने लिहिलं, काय लिहिलं? इजानंदा वाणी मातीत माखणारा, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. प्रतापसिंग बोधडे लिहितात, जागली अष्टपहर होती पुस्तकावर आणि माझ्या भीमाची नजर. त्याच्या पुढे जाऊन वामन लिहितात, मन बहिणाबाईनं चौधरीनं लिहिलं मन, मन वडाय वडाय उभ्या पिकाचं ढोरं किती हाकेला हाकेला येते पुन्हा पिकावर. पण वामन दादा लिहितात, ज्याने प्रेमाने जिंकिले जगा वीर असा गौतम आहे, मन तर घडी घडी सोडून खाणे कुणी नको त्या घाणीमुळे बाकोय मारते उडी, मन कराळ आहे, मन विक्राळ आहे, कधी छकुल पाळ आहे, त्याने प्रेमाने जिंकेल जगा वीर असा गौतम आहे. हे दादा लिहितात म्हणे. वामन दादाची जयंती उगेच्या उगी कोण्या माणसाची जयंती होते का? 40,000 रुपये माधव वाढवे, 1 रुपया कमी होत नाही. घेसाल तर घ्या, नाही तर येत नाही. तुझ्या बापानंच कमवून ठेवली, घे. थोडंफार समाजाकडून कमी घेतलं तर काय बिघडेल काय? काय मीटर जळल, बिल येईल, काय अकाउंट पडल? साहजिक आहे, साधकांची मेहनत आहे, वाजवतात बिचारे, त्याला देणं गरजेचं आहे. पण त्याच्याबरोबर आपल्याला वाटा आला तर काय? मी आलो तेव्हापासून बघितलं, तुम्ही असे एवढे गच्च बसून बसले, म्हणायला काय कोण कोण ऐकायलं की कोण कोणीकडे फिरायलं, काही घेणं देणं नाही. ते लेकरं तिकडे सायकल खेळायले की अर्धे तिकडे पाहतात, इकडून कोणी आले की अर्धे मागे फिरून त्याच्याकडे पाहतात. वामन दादा मरुमाईच्या वट्यावर बसून बाबासाहेब सांगला पाहिजे त्या काळात. म्हणून बाबा वामनदादाचा एक एक विषय मी आता बोलते वेळेस सांगितलं सर की वामनदादानं सुद्धा चान्स मागितला. मी चान्स कुठं मागितलं सांगितलं, लक्ष द्या. गडगडले मेघवरती, कोसळले धरणीवरती, गडगडले मेघवरती, कोसळले धरणीवरती, आला नदीला नवा पूर, आला नदीला नवा पूर, रंगला भूमीचा नवा नूर. गडगडले मेघवरती, कोसळले धरणीवरती, गडगडले मेघवरती, कोसळले धरणीवरती, आला नदीला नवा पूर, रंगला भूमीचा नवा नूर.
रंगला भूमीचा नवा नूर. काय बात आहे! हे गाणं लिहिलं वामनदादाने. गडगडले मेघ वरती, कोसळले धरणीवरती, आला नदीला नवा पूर. काय बात? सोच आहे. वामन कर्डक आणि प्रतापसिंग बोदडे पैकी गाणे म्हणजे हे सोच आहे बाबा, फार मोठी सोच आहे. आणि म्हणून 1935 ला बाबासाहेब गरजले, मी हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो, हे माझ्या हातचं नव्हतं, पण मी कदापि हिंदू म्हणून मरणार नाही. ही वचनपूर्ती बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर धामी पूर्ण केली. बाबासाहेब एवढ्यात गरजले आणि नागपूर धामी बाबासाहेब बरसले. आणि म्हणून दादा लिहितात, रंगला भुईचा नवा नूर,
रंगला भुईचा नवा नूर, रंगला भुईचा नवा नूर.
ऐका. नाचते नदीचे पाणी आणि धाव घेते,
आणि ते धाव घेते, आणि ते धाव घेते.
नाचते नदीचे पाणी आणि ते धाव घेते,
आणि ते धाव घेते, आणि ते धाव घेते.
कापते किनारे आणि, कापते किनारे आणि धरणीचा ठाव घेते,
धरणीचा ठाव घेते, धरणीचा ठाव घेते.
समतेच्या सिंधूसाठी, समतेच्या सिंधूसाठी सरिता ही धाव घेते,
सिंधूसाठी सरिता ही धाव घेते, समतेच्या सिंधूसाठी सरिता ही धाव घेते.
मागे हटणार नाही. हॅलो. बरोबर आहे? मागे हटणार नाही आणि हटणार नाही, मागे हटणार नाही आणि हटणार नाही. वाजली आता ही लई दूर. मागे हटणार नाही आणि हटणार नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची गंगा समंत कलावंतांनी करण्याचं काम केलं. मी सांगितलं, परंतु वामनदादाचा एक एक किस्सा आहे. वामन कर्डकांना पुरस्कार भेटला, वामनदादांना पुरस्कार घेतला 50,000 रुपये काय असं जे काय भेटले असेल ते. आणि त्यांनी गरीब अनाथ पोराला वाटत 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 घराकडे गेले. घरी गेल्याच्या नंतर म्हातारी म्हटली, आमची माय, वामनदादाची पत्नी, म्हणे 50,000चा पुरस्कार आला, एवढ्या एवढ्या पैशाचा पुरस्कार आला आणि घरी काही आणलं की नाही बा? बाया म्हणतात बा, भजनाला गेला आणि किती घेऊन आला.
हा, बोंबलत रात्रभर तिकडे फिरला आणि काय एवढेच आणले काय? तुला का कोण्या बाईनं 1 रुपया दिला नसेल काय? समाजातल्या माणसानं काही दिलं नसेल काय? तशीच बुड्डी म्हणली म्हाताऱ्याला, तुला एवढा मोठा पुरस्कार केला आम्ही, बा ऐकलं म्हणे सगळं, आणि काय घेऊन आला घरी? वामन दादा म्हणले, बा 5 रुपये उरले, तुला हिंग आता. ते म्हणजे एवढे मोठे 50,000चे माझ्यासाठी 505 रुपये घेऊन आला. बायाचं तर बोलणं कसं राहते चार भिंतीच्या मधात नवऱ्याला माहिती आहे. ते म्हणे, अरे तुला इतकं दिलं म्हणे बाबासाहेबांना, तू बाबासाहेब कोण होय, रमाबाई कोण होय, 5 रुपये घेऊन आलास म्हणे, होते काय याच्यात काही? तर वामनदादाचं गाणं जन्म आला माहित तेव्हा, तुला कोण होय ना म्हणे बाबासाहेब आणि रमाबाई. तर वामनदादा लिहितात, भीम माझा बाप ग, रमा माझी माय, आणि ते ग लोण्याचा गोळा, ती दुधाची साय. काय माझा बाबासाहेब आणि रमाबाई. पैसे एकदाच सांगू का सगळे? मग डिस्टर्ब होईल. आदरणीय माझे मोठे बंधू देवदासजी येवले यांच्याकडून 100 रुपयाची भेट आहे. सांगत राहतो, पैसा आला की जरासं गाण्याला उल्हास. प्रकाश जोगदंड, तबलावादक, वा वा, कलाकारांनी एका कलाकाराला भेट दिली म्हणजे फार मोठी भेट आहे. त्यांच्याकडून 100 रुपयाची भेट आहे. आभारी आहो, धन्यवाद. माझ्या मायकडून सुद्धा 50 रुपयाची भेट दिली, आभारी आहो, धन्यवाद. आणि म्हणून वामनदादा म्हणतात, भिकारी होऊनी दारी तुझ्या मी काय मागावे, दीनाच्या चाकरीसाठी तुझे प्राण मागावे. आणि म्हणून नाचत नदीचे पाणी आणि ते धाव घेते,
आणि ते धाव घेते, आणि ते धाव घेते.
आपते किनारे आणि धरणीचा ठाव घेते,
धरणीचा ठाव घेते, धरणीचा ठाव घेते.
समतेच्या सिंधूसाठी, समतेच्या सिंधूसाठी सरिता ही धाव घेते,
सरिता ही धाव घेते.
दादा, थोडा आवाज
धाव घेते.
समतेच्या सिंधूसाठी सरिता ही धाव घेते, मागे हटणार नाही आणि हटणार नाही, मागे हटणार नाही आणि हटणार नाही. चालली आता ही लई दूर, रंगला भूमीचा नवा नूर. हजारों साल पहले की बात थी, जब जम्बूद्वीप में खून की नदियां बहती थी. हजारों साल पहले की बात थी, जब जम्बूद्वीप में खून की नदियां बहती लाखों नहीं, करोड़ों नहीं, कितने तो भी औरतें विधवा हुई थी। हर राज्य राज्य में लड़ाई लड़ाई जारी थी। कई राज्य जीतकर जिसने शान अपनी बढ़ाई थी। मगर अफसोस होगा उन सम्राट अशोक को, क्योंकि बाकी की सारी जिंदगी उसने बुद्ध के कदमों पर आकर चढ़ाई थी। मगर आज वही हो रहा है, पंजाब में आतंकवादी, आंध्रा में नक्सलवादी, त्रिपुरा में टीले बेटे की धमकियां दे रहा है, तमिलनाडु को आसमान के बोरो सर उठा रहे हैं। आज हिंदू मुस्लिम के झगड़े हर दिन जारी है। आज दलितों के घर जलाना उन लोगों की आदत पुरानी है। मगर सोच, सोच, अरे सोच भारत, तुझे रुकना होगा, रुकना होगा, अरे रुकना होगा। एक ना एक दिन इन सभी को ही बुद्ध के ही कदमों पर आकर झुकना होगा रे, झुकना होगा। आणि म्हणून दादा लिहितात काय? घडले हे 56 साली क्रांतीची लाट आली.
क्रांतीची लाट आली, क्रांतीची लाट आली.